वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडी यांच्यातील मतभेद वाढल्याचं दिसतंय. कारण प्रकाश आंबेडकरांनी आमचं काही ठरलं नाही म्हणत ठाकरेंच्या शिवसेनेसोबतची युती तोडण्याची तयारी केली आहे. याच मुद्द्यावरून आता ॲडव्होकेट prakash ambedkar आणि संजय राऊतांमध्ये जुंपलेली बघायला मिळते.
आंबेडकरांचं ठरलं, ठाकरेंशी बिनसलं. आंबेडकरांच्या भूमिकेमुळे महाविकास आघाडीची कोंडी. महाविकास आघाडीला वंचितकडून 26 मार्चची डेडलाईन. राऊत आंबेडकरांमध्ये शाब्दिक वाद. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष prakash ambedkar यांनी शिवसेना ठाकरे गटासोबत असलेली युती संपुष्टात आली असल्याची घोषणा केली आहे. काही दिवसांपूर्वीच आंबेडकरांनी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंना पत्र लिहून 78 जागांवर बिनशर्त पाठिंबा देण्याची घोषणा केली. यावेळी त्यांनी ठाकरेंची शिवसेना आणि पवारांच्या राष्ट्रवादीवर जोरदार टीका केली होती. पण आता ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी थेट ठाकरेंसोबतची युतीच संपुष्टात आणण्याची घोषणा केल्यानं शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी यावर तीव्र नाराजी व्यक्त केली.
prakash ambedkar यांच्यासारख्या डॉक्टर आंबेडकरांच्या वारसदारांनी अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेणं गरजेचं आहे. जागा वाटपात एखाद्या दुसऱ्या गोष्टी मागे पुढे होऊ शकतात, पण शेवटी आंबेडकरांबरोबरची युती हा फक्त राजकीय विषय नसून हा भावनिक विषय आहे. आम्हाला खात्री आहे की प्रकाश आंबेडकरजी म्हणजे बाळासाहेब आमचे हे त्यांच्या निर्णयाचा फेरविचार करतील.
sanjay raut आणि ठाकरे गटाच्या या नाराजीवर ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनीही सडेतोड पलटवार केला. लहान पक्षांना सामावून घेण्याबाबत काहीच पावलं उचलली गेली नसल्याचं सांगत महाविकास आघाडीची कान उघडणी केली.
त्यांचाही डिसिजन झालेला नाही आणि आमचाही काही डिसिजन झालेला नाही. तेव्हा एकंदरीत महाविकास आघाडीच्या संदर्भातलं जे आहे ते आम्ही जसं म्हणालो की त्यांचे काही मतदारसंघामधले मतभेद झालेले आहेत. त्यांचं एकदा आलं आणि तर आमच्याबरोबर बसायला ते जर मग तयार असतील तर आम्ही बसायला त्यांच्याबरोबर रेडी आहोत. नाही तर मग हे जे इतर संघटना ज्या आहेत त्या इतर संघटनांशी बोलून मग पुढे काय करता येईल ते आम्ही करू. त्याच्यावर
जागा वाटपाच्या मुद्द्यावरूनही sanjay raut आणि प्रकाश आंबेडकरांमध्ये शाब्दिक वाद रंगल्याचं दिसलं.
माननीय prakash ambedkar यांनी एकतर्फी ही युती तोडल्याची घोषणा केली, हे दुर्दैव आहे. दोन नेत्यांमध्ये चर्चा होणं गरजेचं होतं.
जर युती करताना चर्चा झाली एकत्र, तर मग आपण दूर होताना सुद्धा एकत्र चर्चा झाली असती तर ते आपल्या राज्याच्या राजकीय संस्कृतीला धरून झालं असतं. पण दुर्दैवाने तसं झालं नाही. prakash ambedkar हे महाविकास आघाडीचे घटक आहेत आणि आम्ही त्या संदर्भात लोकसभेच्या संदर्भात त्यांच्याशी आम्ही चर्चा केली. आम्ही त्यांना 4 जागांचा प्रस्ताव दिला. हा 4 जागांचा प्रस्ताव कायम आहे.
4 जागा ज्या आहेत त्या परत देतोय, त्यांनी त्याच्यावरती लढावं. हे आम्ही अगोदरही सांगितलं होतं. पब्लिकली ते 4 म्हणत असले तरी जे बैठकीला गेले त्यांना ऑफिशियली ज्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे पक्षाच्या ह्यांनी, त्याच्यामध्ये 1 अकोला आणि 2 उरलेल्या अशा जागा त्यांनी ऑफर केलेल्या आहेत. त्याच्यामुळे खोटं बोलणं जे आहे ते थांबलं पाहिजे असं माझं स्वतःचं म्हणणं आहे.
ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांच्या भूमिकेमुळे महाविकास आघाडीची कोंडी झाल्याचं पाहायला मिळतंय. आता याच मुद्द्यावरून भाजपनंही महाविकास आघाडी आणि ठाकरे गटाला चिमटे काढायला सुरुवात केल्याचं दिसलं.
पहिल्या दिवसापासून मी सांगत आलेलो आहे की वंचित आघाडी बरोबरची युती हाच शकुनी मामा होऊन देणार नाही. अडथळे तो वारंवार आणतोय. जेव्हा जेव्हा वंचित आघाडी बरोबर युती करण्याची चर्चेची वेळ आली, यांनी ती चर्चा कशी बंद होईल, कसे त्याच्यामध्ये अडथळे येतील यावर त्यांनी बारीक लक्ष ठेवलं होतं.
आधीच महाविकास आघाडीत जागा वाटपाचा तिढा सुटत नसतानाच आता वंचित बहुजन आघाडीनं महाविकास आघाडीला 26 मार्चचं अल्टिमेटम दिलंय. त्यामुळं 26 तारखेपर्यंत महाविकास आघाडीला आंबेडकरांची समजूत काढण्यात यश येतं की वंचित आणि महाविकास आघाडीचा काडीमोड होतो याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, news 18 Lokmat.